शेतमाल निर्यात धोरण कायमस्वरूपी नियंत्रण मुक्त करा तसेच विशेषतः कांदा पिकाची निर्यात सुरू करावी या मुख्य मागणीसाठी शेतकरी संजय बबन मोरे या शेतकऱ्याने शेरी कोलदरा, जुन्नर मार्ग, बागायतदार मळा वडझिरे येथे आमरण उपोषण सुरू केले होते. या उपोषणाचा 5वा दिवस उलटला. संजय मोरेंची प्रकृती खालावली, मात्र उपोषणस्थळी पोलीस व पत्रकार वगळता शासनाचा कुठलाही प्रतिनिधी फिरकला नसल्याचे उपोषणकर्ते शेतकरी संजय मोरे म्हणाले. त्यामुळे संजय मोरे यांनी राज्य मराठी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष दत्ता गाडगे यांच्या हाताने लिंबू पाणी घेत उपोषण सोडले. माझ्या प्रत्येक आंदोलनामध्ये मला पत्रकारांनी खूप साथ दिली, मात्र आंदोलनस्थळी न फिरकणाऱ्या अधिकाऱ्यांचा मी जाहीर निषेध करतो असे सांगत भूमिपुत्र शेतकरी संघटनेने माझ्या आमरण उपोषणाला पाठिंबा दिला असून त्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांसह सरकारविरोधात आपण मोठा लढा उभा करून शेतकरी बांधवांना न्याय देणार असल्याचे संजय मोरे म्हणाले. याप्रसंगी शेतकरी भास्कर खिलारी, संतोष करकंडे, संतोष रोकडे, दगडू मोरे, सीताराम केदारी, राजू मोरे, पत्रकार महेश शिंगोटे आदींसह शेतकरी उपस्थित होते.
27 तारखेपासून उपोषणाला बसलेलो आहेत श्रीकोलदारा येथे. एकही शासकीय अधिकारी किंवा शासनाचा एकही माणूस इकडे फिरकलेला नाही. त्यावेळेस आम्हाला पत्रकार यांनी आम्हाला असे आले तिथं यांच्या माध्यमातून दत्ता गाडगे सर, जिल्हाध्यक्ष, राज्य मराठा पत्रकार संघ यांनी आम्हाला सांगितले का आम्ही तुम्हाला इथे येऊन त्यांच्याशी मुलाखत करू, तरी बी ते एक बी आलेले नाहीत कोणी. तरी माझं एक कळकळीची विनंती आहे का पत्रकारांच्या माध्यमातून का मोरे यांनी उपोषण सोडावं, ते आपल्या पाठीमागे नेहमी राहतील.
भारत माता की वंदे वंदे जय.
या उपोषणाच्या संदर्भात देशाचे प्रधानमंत्री, केंद्रीय कृषी मंत्रालय आणि वाणिज्य व्यापार मंत्रालय, जिल्ह्याचे कलेक्टर, तहसीलदार, प्रांत, जिल्हा कृषी अधिकारी या सर्वांना मी एक महिना अगोदर निवेदन दिलेलं आहे. परंतु या निवेदनाचा, उपोषणाचा कुठल्याही प्रकारे एकाही प्रशासकीय अधिकाऱ्यांनी या ठिकाणी विचार केलेला नाही. अगदी देशाच्या पंतप्रधान कार्यालयातून या ठिकाणी मला एकही कागद प्राप्त झालेला नाही की बाबा रे तू उपोषण करू नको, माझा हा शेतीमाल निर्यात धोरण शासनाने नियंत्रणमुक्त करावं, विशेषतः कांदा या पिकाची निर्यात चालू करावी, या मागणीसाठी मी या ठिकाणी उपोषणाला बसलो असता याचा कोणीही प्रशासकीय अधिकाऱ्यांनी विचार केलेला नाही. मी ज्या ठिकाणी बसलोय हे ठिकाण असं आहे की ज्या ठिकाणी वाघ, लांडगे, बिबट्या असा जंगली प्राण्यांचा या ठिकाणी जास्तीत जास्त त्रास आहे, जेणेकरून या ठिकाणी जंगली प्राणी मानवाची हत्या करतायत. अशा ठिकाणी कोणताही प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी भटकलेला नाही. माझ्या शेतकरी बांधवाचा या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा विचार केलेला नाही. परंतु माझे पत्रकार बांधव, माझे पत्रकार बंधू या ठिकाणी धावून आले. या पत्रकार बांधव जिल्हाध्यक्ष दत्ता गाडगे सर, राज्य मराठी पत्रकार संघ अहमदनगर या ठिकाणी त्यांना ही माहिती कळली. त्या ठिकाणी ते कळवळीने धावून आले आणि माझ्या उपाशी तापाशी पोटाचा त्यांनी विचार केला की बाबा रे, तू आता आम्ही तुझ्या पाठीशी आहोत, भवितव्यामध्ये आम्ही तुझ्या पाठीशी राहू, तुझा जीव जाईल परंतु तू आता हे उपोषण सोड. आणि त्यांच्याही विनंतीला मान देऊन मी आज या ठिकाणी माझ्या सर्व शेतकरी बांधवांच्या समवेत या ठिकाणी उपोषण सोडले आहे. परंतु आगामी काळामध्ये माझा शेतकरी राजा निश्चितपणाने या ठिकाणी विचार करणार आहे. आगामी लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणाने केंद्र शासनाला त्याची जागा त्यांना दाखवून देणार आहे. माझा शेतकरी राजाने आता परिपूर्ण विचार केलेला आहे का माझं हे शासन माझ्या शेतकऱ्याच्या हिताचं नाही. निश्चितपणाने या शासनाचा मी या ठिकाणी निषेध करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय जवान, भारत माता की वंदे हम सब
जय किसान, जय, मातरम, एक है.
धन्यवाद.